जुगारावर धाड टाकून अनेक नागरिकांवर कारवाईच्या घटना आपण ऐकल्याच असेल. मात्र एका हाय प्रोफाईल जुगार आणि त्यातही त्यात राजकारणात अग्रेसर असलेल्या व्यक्तींचा समावेश असणे नवलच नाही का? अशाच एका जुगार धाडीत एका जिल्हा परिषद सदस्यासह सात जुगारांना Amravati ग्रामीण गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. Amravati शहर नजीक असलेल्या लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत राजना फार्म हाऊस येथे हाय प्रोफाईल जुगार सुरू आहे अशी गुप्त माहिती ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांना मिळाली होती. त्यातच दोन दिवसापूर्वी मध्यरात्री या जुगारावर अचानक धाड टाकण्यात आली. यात पोलिसांनी लोणी जिल्हा परिषद सर्कलचे सदस्य तसेच भाजपा पक्षाचे पदाधिकारी रवींद्र यांच्यासह इतर सात जुगारांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळील दोन लाख चौतीस हजार सातशे रुपये नगदी, तीन कार, मोबाईल असा एकूण वीस लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात पंचेचाळीस वर्षीय राजना येथील रवींद्र मुंदे, बडनेरा येथील साठ वर्षीय मोहम्मद सलीम अब्दुल अजीज, Amravati येथील बेचाळीस वर्षीय सुनील राऊत, मूर्तिजापूर येथील आणली भगत, बडनेरा येथील सय्यद सबीर, Amravati येथील पंकज ओगले, बडनेरा येथील विनोद सदाफळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहे. हा जुगार जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे यांच्या फार्म हाऊसवरच सुरू होता. Amravati ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी धाड टाकल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.